राज्य शासनानं कार्यान्वित केलेल्या ई पीक पेरा नोंदणी अंतर्गत रीतसर क्रमवारीनं शेतकऱ्यांच्या धानाची उचल करून झालेल्या वजनाची कम्प्युटराईज पावती तसेच सर्व केंद्रांवरती डिजिटल वजन काटे लावण्याची सक्ती करून भंडारा जिल्ह्यातील संपूर्ण शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्र तत्काळ सुरू करण्याबाबत निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संपूर्ण शेतकऱ्यांचे शेतातील पिकाची कापणी आणि मळणीला सुरुवात झाली असून अजूनही जिल्ह्यातील एकही आधारभूत धान खरेदी केंद्र सुरू करण्यात आलेलं नाहीये. त्याचा फटका जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बसत आहे. उभ्या पिकांना मावा, तुडतुडा, खोडकिडी यांसारख्या रोगांनी ग्रासले आणि त्यामुळेच बळीराजाच्या शेतातील उत्पन्न कमी झालंय. त्यातच शासनानं धान खरेदी केंद्र लवकर सुरू न केल्यामुळे शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील उर्वरित मळणी केलेलं पीक बळीराजाला उघड्या आभाळाखाली ठेवावं लागतंय. त्यात वेळी अवेळी येणाऱ्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे बरेचसे नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शासनाला विनंती करण्यात येते की बळीराजाला या संकटातून तारण्याकरिता तत्काळ शासकीय धान खरेदी केंद्र सुरू करण्यात यावं आणि राज्य शासनानं कार्यान्वित केलेल्या ई पीक पेरा नोंदणी अंतर्गत रीतसर क्रमवारीनं शेतकऱ्यांच्या धानाची उचल करण्यात यावी, तसेच त्या संपूर्ण केंद्रांवरील वजन काट्यांचे डिजिटलायझेशन करण्यात यावं. बऱ्याच केंद्रांवर शेतकऱ्यांकडून झुकत्या मापाचे वजन घेत एका क्विंटलमागे 7 ते 8 किलो धान जास्त मोजलं जातं. त्यामुळे शेतकऱ्यांचं बरंचसं नुकसान होत आहे. तसेच प्रत्येक धान खरेदी केंद्रावर झालेल्या वजनाची कम्प्युटराईज पावती देण्यात यावी, जेणेकरून धान खरेदी केंद्रावरील लूट थांबवून होणाऱ्या भोंगळ कारभाराला आळा बसेल आणि या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाच्या घामाला दाम योग्य प्रकारे मिळेल, न्याय योग्य प्रकारे मिळेल. याबाबत प्रशासनाला विनंती करण्यात येते की जिल्ह्यातील बळीराजाला आत्महत्यासारख्या स्वयंरचित षडयंत्रातून दूर ठेवण्यासाठी तत्काळ संपूर्ण शासकीय केंद्रावर झालेल्या वजनाची कम्प्युटराईज पावती देण्यात यावी व सर्व केंद्रांवर डिजिटल वजन काटे लावण्याची सक्ती करून 7 दिवसांच्या आत आधारभूत धान खरेदी केंद्र सुरू न झाल्यास स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा जालना यांच्याकडून जिल्हा मार्केटिंग अधिकारी यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात येईल, याची नोंद घेऊन याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील, असंही यावेळेस या निवेदनातून सांगण्यात आलंय. बातमी संकलन नितीन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 Taas, भंडारा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.